मंडळी नमस्कार. उजनी धरणाच्या सकाळच्या अपडेटमध्ये आपलं स्वागत आहे. आज शनिवार 31 मे 2025. उजनी धरणाचे सकाळचे अपडेट पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणाच्या पाणीपातळीमध्ये वाढ झाली आहे. उजनी धरणाचा एकूण पाणीसाठा हा 76.1 TMC इतका झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा 12.35 TMC इतका आहे. सध्या उजनीत येणारी जी आवक होती ती मंदावली आहे. आज सकाळच्या अपडेटनुसार उजनीत 7625 क्युसेकने आवक येत आहे. काल सायंकाळी ही आवक 8631 क्युसेक इतकी होती. यात सकाळपर्यंत 1000 क्युसेकने घट झाली आहे. सकाळच्या अपडेटनुसार उजनी धरण 23.5% भरलं आहे.